घेतली आदरणीय बी सांगितलं की मला काय नको पण मी तुमच्या बरोबर आहे तसे भाऊंनी परवा आपला पवार साहेबांच्या कुटुंबामधील एक विश्वासू सदरणीय साहेबांच्या कुटुंबामधील एक विश्वासू सहकारी म्हणून ते स्वतःला सांगतात पण कालच्या भाषणामध्ये ह्याच्या अगोदरच्या भाषणामध्ये सर्व ह्या तालुक्यातील सोशल मीडियावर युट्यूबवर सर्वांनी ऐकलं असं आदरणीय करतात आज जान्ला जान्ला नेते ते नेते मानतात ते या तालुक्याचे माझे आमदार आदरणीय संजय मामांचा सुद्धा उल्लेख ते एकरी करतात आणि काल तर मला वाटतं रोहितदादांचा मी उल्लेख त्यांनी एकेरी केला उद्या ज्याला आज दिसता येईल आहे समजा लहान जर वयाने असेल तर त्याला दे एकेरी बोलायचं पण मला वाटतं सुभाष एखाद अरे अजित काय चालले असं म्हणून नाही मग तर नवर वाटायला नको आज सुभाषाबा स्वतःला मला वाटतं फार उंचीवर गेल्यासारखं स्वतःला आबांनी आभांनी सुभाषाबांनी काल सांगितलं की आजीनाथचं वाटोळ आभांनी केलं माझ्या माहितीनुसार आबा या मध्ये आठ वर्षापासून मला वाटतं दहा वर्षापासून आदिनाथमध्ये संचालक नाही आणि मला वाटत तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला उपाध्यक्ष होता त्यावेळेस आदरणीय बाहूंच्या नेतृत्वाखाली तुम्हाला ते पद मिळालं होतं मग ते बाहूंच्या नेतृत्वाखाली कारभार चांगला झाला आणि आभांचा तर ह्या आठ दहा वर्षामध्ये आजीनाथचा काळीचाही संबंध नाही वास्तविक पाहत आदिनाथचं वाटोळं करण्याचं आदरणीय या गुळवे आबांनी केलं आणि आबांला म्हणजे आपल्या आबांला आपल्या आभार ते आरोप करतात त्या आरोप त्यांचे जर बघायला गेलं तर एक बारिश पाण्याचं वक्तव्य त्यांचं मला दिसतंय आणि जर काल त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की हे कारखाना कसा चालवणार हे सांगत नाही सूट आरोपच करते तुम्ही तरी आम्हाला कुठं सांगितलं की कारखाना कसा चालवणार फक्त काल एकच सांगितलं दोन तीन सभेत एकच सांगता की आमची मी दादांची बेजदारी आजी आम्हाला शब्द दिलाय ह्या कारखान्याला आम्ही वाटेल ती मदत करू मला वाटतं आमची मी आबाची आणि पवार साहेबांची बी चर्चा झाली पवार साहेबांनी आबाला शब्द दिलाय की या कारखान्याची वाटील ती केंद्रातून लागल महाराष्ट्र सरकार मधून लागल माझं तेवढं ऐकणारे अजून बी केंद्रामध्ये काही लोक आहेत महाराष्ट्र सरकारमध्ये बी लोक आहेत तर तुम्ही काही काळजी करू नका तर सुभाष साहेबांनीच आता मला सांगावं की पवार साहेबांच्या शब्दाला किंमत आहे, आहे। का शब्दाला किंमत त्याचं उत्तर उद्याच्या सभेमध्ये सुभाष साबांनी स्वतः द्यावं आणि वास्तविक पाहता तसं बघायला गेलं तर ना आबाची बी काही ओळख आहे किंवा नाही हे सुभाष साहेबांना माहिती आणि वेळ आली तर आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या बरोबर कारखान्यात संधी द्यायची जबाबदारी तुम्ही दिली तर या तालुक्याच्या वतीने तालुक्यातनंच एक प्रकारचा कारखान्याच्या सभासदांचा एक सा सूर निघलो की आपल्याला कारखाना चालू करायचा असेल तर आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील आदरणीय अजितदादा असतील पवार साहेब असतील आव्हान समानण्याचा कालच्या सभेतला उद्देश असाच होता की वाटेल ते करून म्हणजे मला जर या कारखान्याचं जर चांगलं करायचं असेल उर्जित अवस्था आणायची असेल तर आम्हाला काही अडचण नाही की मुख्यमंत्र्यांकडे जायला उपमुख्यमंत्र्यांकडे जायला किंवा कडे जायला याचं मी भान तुम्ही लक्षात घ्या सुबासाहेबांना आणि मला वाटतं तुमची तळमळ मळमळ पोटातली जी होती ती हीच होती तुमचा जे राग होता खऱ्या अर्थानं काढायची संधी तुम्हाला आज या निवडणुकीच्या निमित्ताने मिळते आदिनाथ ज्या वेळेस करार झाला मित्रांनो त्यांनी अडीच वर्ष या बारामती मग मी मला रोहितदारांवर आरोप करायचे नाहीत पण त्याला जबाबदार साबा श्री सुभाषाबा उळवे सुभाषाबाळवींनी हा करार झालेला अडीच वर्ष पुर ढकलला त्या काळामध्ये ज्या वेळेस करार झाला त्यावेळेस जर ह्यांनी कारखान्याचा करार करून चालू करून जर कारखाना केला असता तर आज ही वेळ तुमच्यावर आली आली आणि तुमच्यावर वेळ पण तुमच्या स्वार्थासाठी तुमच्या लालशी पोटी तुम्हाला या तालुक्यामध्ये आजराज कारखाना जर बारामती आग्राला मिळाला तर मला या तालुक्यामध्ये आमदार व्हायला सुविस्त होईल म्हणून ही तुमची जी तळमळ होती ही तळमळ आबाणी मिळून काय स्वतःसाठी कारखान्यावर तुम्हाला तिथून लावलं नाही आणि ते पण विनंतीवाला तुम्हाला लावले तुम्हाला काय वाईट भाषेमध्ये असे काही बोलले नाही तुम्हाला जर तळमळ होती तर त्याच वेळेस तुम्ही अडीच वर्ष पूर्वी ज्यावेळेस करा झाला त्यावेळेस कारखाना चालू करायचा मग आबांची तळमळ हीच होती की अडीच वर्ष तुम्ही कारखाना चालू केला नाही मला वाटतं त्या काळामध्ये बिलेसर जुळा भाऊ त्यावेळेस मला वाटतं आपण सर्वांनी प्रतिक्रिया दिली की बरं झालं बारामती कारखाना घेतला म्हणून करार झाला पण कारखाना त्यांच्या चुकीमुळं अडीच ते तीन वर्ष लांबला आपण म्हणजे आपल्या आमदार साहेब बरोबर टाकून जमणार नाही त्याची सर्वस्वी जबाबदारी शोभा साहेब तुमची तुम्ही त्या अडीच वर्ष काय केलं नाही हेलो उत्तर तुम्ही द्यायला आणि कालच्या सभेमध्ये आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो इतके दावे त्यांनी दाखल केले राजनाथच्या दा। विरोधात की जेणेकरून आता एक दोनशे चौतीस कोटीचं नुकसान भरपायचा दावा त्यांनी दाखल केला की आमचं नुकसान कार दाखल वीर वकिलांना वीर वकील मला वाटतं सर्वांच्या परिचयाच्या आहेत तुम्ही वीर वकिलांना खाजगी मध्ये जाऊन तुम्ही भेटू शकता बोलू शकता की आमचं तीन वर्षामध्ये दोनशे चौतीस कोटी रुपयाचं नुकसान झालं तेवढं आदिनाथ सहकारी साखर कारखान्याने आम्हाला द्यावं आता जर दोनशे चौतीस कोटी रुपये जर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याला जर बारामती व्याग्रो जर मागत असेल तर तो, तो कारखाना कसा चालू होईल आणि काय त्या कारखान्याची अवस्था येईल हा माझा प्रश्न आहे आणि त्यानंतर काल सुभाषसाहेबांनी साहेबांनी त्यांच्या रायगड मधल्या भाषणात सांगितलं की मला वाटतं काय काय मीडियावरती ती वाक्य कट केलंय सिद्धार्थजी ते वाक्य कट केलंय त्यांचं एक वाक्य होत ऐकलेल्या भाषणामध्ये की जेवढे बी दावे आम्ही दाखल केले तुम्ही जर आज मामाच्या ताब्यात उद्या जर कारखाना दिला तर आम्ही सर्व दावे मागे तुम्ही असं का नाहीत तुम्हाला की पॅनल कुणाचा बी उद्या आम्ही सर्व दावे मागे तुम्हाला जर आजनाथ ची जर खरंच काळजी असेल तुम्ही असं पावलाय पहिले तुम्ही म्हणतो असं सरांचा असं अजून म्हणतो मामांचा असं कुणाचा जरी पॅनल आला तरी बारामती सर्व कारखाने मागे किंवा असं का नाहीत मला तुम्ही काय म्हणला की मामांचा पॅनल आला तुम्ही सर्व दावे मागे घ्या म्हणजे जे काय दोनशे चौतीस कोटीचा दावा असेल अजून काय काय आणि दुसरे एक की अजिरातची प्रॉपर्टी आमच्या अॅग्रोच्या परस्पर कुणालाही हस्तांतरित किंवा त्याच्यावरती कर्ज वगैरे देऊन असा एक दावा त्यांचा चालू अशा पद्धतीचं राजकारण म्हणजे मामांच्या ताब्यात दिला म्हणजे तुमच्या ताब्यात आला तर आम्ही मागं घेऊ आणि विरोधात गेला तर नाही घेणार म्हणजे तुम्ही आधीनाथची अडचण कोण करत मित्रांनो ही गोष्ट तुम्ही पहा अशा पद्धतीचं राजकारण समोरच्या पार्टी चालले आता मी म्हणतो मामांना आज कारखान्याचा अनुभव आहे ठीक आहे मान्य करू आम्ही दहा पंधरा वीस वर्ष त्यांनी कारखाना चालवला त्यांचा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे त्यांनी का विकला का नाही त्यांची त्यांची व्यक्तिगत अडचण असली आपल्याला त्याच्यामध्ये काय देणं गेलं नाही पण मला एक मामांना एक प्रश्न आहे या अखंबाळ तालुक्यामध्ये अजून बरेचसे असे शेतकरी किंवा बरेचसे असे लोक आहेत की ज्या लोकांचं अजून सिबिल खराब झाले त्याची जबाबदारी मामा तुम्ही कधी घेणार आज ज्या लोकांच्या नावावरती तुम्ही खतम मागायला म्हणून तुम्ही अर्ज केले लोकांनी आता मला वाटतं वीटमध्ये तसे काही लोक नसतील कारण उसाचं प्रमाण वीट मध्ये कमी पण आमच्या भागामध्ये म्हणा किंवा खालच्या भागामध्ये बऱ्याचशा लोकांचा अडचण अशी झाली की खत मागायला म्हणून अर्ज दिला आणि त्या लोकांना सुद्धा माहिती नाही की आपल्या नावावरती कर्ज निकाल म्हणून मग कर्ज काढल्यानंतर वर्षवर्ष वर्ष दोन दोन वर्षांनी ज्यावेळेस नोटीस आली त्यावेळेस या सर्व लोकांना कळलं आज त्या लोकांचं शिबीर फक्त फक्त आणि फक्त संजय मामा शिंदे यांच्यामुळे खराब झाले त्या लोकांना आज दुसऱ्या बँकेमध्ये कुणीही उभा करत नाही याची जबाबदारी मामा तुम्ही घेणार म्हणून काही काही लोकांचे मी म्हणतो आपल्या तालुक्यातील काही लोक असतील भागामध्ये काही ज्यांचा शेअर्स आबा सात साठ हजार रुपये ऐंशी ऐंशी हजार रुपये शेअर्स म्युच्युअल कॉर्पोरेशन मग ह्या शेअर्स आज कार तुम्ही कारखाना विकून रिकामा झाला बाहेर गेला का कारखाना विकला ते आम्हाला देणं घेणं नाही पण तुम्ही तुमच्या जबाबदारीतून मुक्त झाला आज त्या लोकांचे ऐंशी ऐंशी हजार साठ साठ हजार रुपये शेअर्स प्रमाणे जे जे गुथले ते गुतलेल्या पैशाची जबाबदारी कोण घेणार त्याचं उत्तर तुम्ही द्या घेतलेला माणूस बोत्रे घेणार का कोणाला विकला ते आम्हाला माहित नाही समोरची पार्टी घेणार का तुम्ही घेणार हे जर उत्तर तुम्ही उद्याच्याला द्या आणि ज्या लोकांचं सिव्हिल खराब झालंय त्या लोकांना जर आज कोणत्या उदाहरण उभा करत नसल तर त्याची एक जबाबदारी तुम्ही घ्या त्यांचा उद्या त्याला पतपुरवठ्याची अडचण होऊन बसली अशा पद्धतीचं राजकारण तुम्ही करता आणि आभा सुभाष आभा तुम्ही काळजी करू नका आदिनाथ कारखाना निवडणुकीमध्ये आमचाच पॅनल येणार आहे आणि कारखाना तुम्हाला कसा चालवायचा तुम्ही म्हणायचं गुडघ्यातच काय काय बोलायची पद्धत आहे पवार कुटुंब एक संस्कारक्षम कुटुंब आहे पवार साहेब जरी कोणाला भेटले तरी एखाद्या दहा पंधरा किंवा मी म्हणतो वीस वर्षाच्या मुलाला सुद्धा एकेरी भाषेमध्ये उल्लेख करत नाही तुम्ही आम्हाला सोडवा आम्हाला करा कर आमचं तर असले आम्हाला काय वाटत नाही त्याचं पण तुम्ही तुमच्या बी नेत्याला तुमच्या मध्ये ही गुरमी किंवा ही कशाबद्दल तुम्हाला एवढी आहे तुम्ही मानला एकेरी बोलता आबांना बोलता रोहितरांना बोलता बावला बोलता मला वाटतं हे अशा क्लिपा जर पवार साहेबांनी ऐकलं तर पवार साहेबांना सुद्धा हे योग्य वाटणार नाही आणि एक डायलॉग होता कुठल्या तरी पिक्चरमध्ये आहे तर तुम्हाला बी सांगतो आपल्या जवळ पवार साहेब आहेत काळजी करू नका सुभाष साहेबाला हि त्यांची तळमळच होती की बाबा मुळामध्ये आपण हे सांगू का तुमचं कामच चांगल्या विधान सभेला बी करायचं मग ते मोठा नाही लग्ना काय असेल की असं पवार साहेबाच्या किंवा अजून एका सभेला जर सुभाष साहेबा सुरू होता इति नंबर फोन केले त्याला माझ्या समोर उभा करा प्रत्येक कार्य आता सगळ्यालाच माहिती आहे राजुरीकरांनी काम बरोबर प्रवेश केला त्यांनी केलं नाही अजून कुठं कुठे केलं नाही प्रत्येक सुद्धा वाहन मालकांचं सगळ्याचं टेस्टर सुद्धा आलंय गुरुजी वाहन मालकाيبقى कर्मचाऱ्यांना विचारा आज काय अवस्था आहे आला काय गुरुजी एक कर्मचारी आणि एक वाहन मालक तुम्हाला सांगतो सगळ्याचे फोन इतर की आमच्यावर दबाव येतोय म्हणून हा दबाव तुम्ही शोभा सभा विधान नाही आणला तुम्हाला जर विधानसभेत अव तुमच्या मालकाचा पक्ष आहे त्याच्यातून आम्ही उमेदवारी घेतली एवढी गुरु तुम्हाला कशासाठी आणि असली तरी काय आबा आपल्याला काय फरक पडत नाही केलं न केलं त्या खोलात मला जायचं नाही पण त्यांची आपलं काम करायची इच्छा नव्हती फक्त काही गोष्टी मुळ झाला बाबासाहेबांच्या फक्त एका सभेला मला वाटतं पश्चिम भागातल्या एक दोन सभेला उभा राहिले आज सुभाषबा आराम होती होऊन टाकळीवरून रोजकारमान्यामध्ये संध्याकाळी सभा घेतात ह्याच जर सभा जर तुम्ही विधानसभेला घेतल्या असत्या तर सतरा हजाराच्या ऐवजी मी होतो अजून सत्तावीस सदतीस हजारांनी आपलं सीट लागलं असतं पण ते तुम्हाला करायचं नव्हतं असो येणाऱ्या फक्त सांगायला मुद्दा काय फक्त आम्ही आजी दादाची भेट घेतली आमच्या पशी विजय नाही आम्ही फक्त मामा कारखाना चालू शकतात दुसरं कोणच चालू शकत नाही ह्याच्या मामापेक्षा नावापेक्षा कमी शिकणे लोक होती या तालुक्यामध्ये रावसाहेब पाटील असतील गोविंद बापू असतील त्यानंतर दिग मामा असतील भाऊ असतील असतील या तालुक्यातले ही भूमिपुत्र आणि चालू तर तुम्हीच हल्वा तुम्ही स्वतः उमेदवारी टाकायची आम्हाला ती योग्य वाटला असतो तुम्हाला म्हणतोय पंधरा वीस वर्षाचा अनुभव आहे साखर कारखानदारीतला तुम्ही स्वतःची उमेदवारी टाकायची स्वतः उभं राहायचं आम्ही काय नसतो बोल बाहेरचा माणूस तुम्ही म्हणता जेणे स्वतःचा कारखाना विकला ती माणसाला मानता की फक्त एकच माणूस या तालुक्यामध्ये चालवत मी काय ये जा सगळे समजले झाला तुम्हाला जर तेवढे जर अनुभव असेल तर स्वतः उमेदवारी टाकायचे भले समोरच्या पॅनल ना आमच्यातनं नका उभा राहू तिकडून उभा राहून तिकडून तुम्ही योगदान द्यायचं आम्हाला बरं वाटला जाऊ द्या असू द्या तर मग आबा फक्त या कारखान्याबद्दल सुभाष आबा बोलवेची एकच आहे की कारखाना त्यांना घ्यायचा होता त्यांना नेतृत्व त्यांचं करायचं होतं ती बाग सोडून द्या फक्त हे चूक आभार तुमचीच झाली शुभा साहेबांची तुम्ही करार झाल्या कारखाना चालू केला असता तर ही वेळ आज आली नसती आणि कारखाना व्यवस्थित चालला असता त्यावेळी सर्व स्तरातून तुमचं कौतुक आम्ही केलं पण ते तुम्हाला मान्य नव्हतं नीतीला मान्य नव्हतं ते तुमच्या योग नव्हता तुमचा असं समजा पण तरी पण उद्या आता जाऊ दे जास्त बोलत नाही उद्याच्या सभेमध्ये आपण आणखीन बाकीचं बोलू येणाऱ्या सतरा ते सांगतो मला वाटत दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये आभा आमदार होते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आभा आमदार होते मला वाटत आणि एकोणीस ते चोवीस पर्यंत संजय मामा शिंदे आमदार होते या गावामध्ये माझ्या माहितीनुसार चौदा ते एकोणीस मध्ये किती वेळा पाणी आलं नाना चौदा ते एकोणीस मध्ये जास्त वेळेस आलं का एकोणीस ते चोवीस मध्ये जास्त वेळेस आलं चौदा ते एकोणीस मध्ये पाणी जास्त वेळेस आलं आणि सुभाष आबाला तुम्ही म्हणता आबाला काही कळत नाही अहो तुमच्याच भागातले रस्ते जे त्या काळामध्ये चौदा ते एकोणीस मध्ये झाले खाजगी मध्ये तुम्ही स्वतःचे आबांचं कौतुक करता आबाने काय काय असाना पण आबाने आमच्या भागामध्ये चांगलं काम केलं मला वाटतं तुम्ही तर करताच करता पण रोहितदा कर्जाच्या सभेमध्ये आभांना सांगितलं होतं की काम करावं तर आमदारांसारखं करावं मला वाटतं एकूण इच्छा नाही <laughs> ही वस्तुस्थिती रेकॉर्ड आहे रेकॉर्डिंग आहे क्लिप आहेत त्या आणि तुम्ही म्हणायचं की आबांना काही कळत नाही जाऊ द्या सुद्धा हा त्यांना त्यांचं त्यांना त्यांच्यापाशी पशी लगला काही काय असाना येणाऱ्या सतरा तारखेला आपलं चिन्ह आहे कबशी ज्या ज्या ठिकाणी कबशी दिसेल त्या ठिकाणी आपण लगोरी खुलीचा शिक्का मारा आबांच्या नेतृत्वाखाली भाऊंच्या नेतृत्वाखाली मोती पाटील असतील आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचा पण आशीर्वाद आहे आपण सर्वांनी आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी देतात अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र